बोला.
मुळीच नव्हतं रे का.
आवाज लाऊड, थोडासा लाऊड करा. हा,
मुळीच नव्हते रे. माझा आधीच घसा बसलाय.
मग त्याला उठ म्हणावं, कशाला बसलाय म्हणा, उठ, पाच हजाराची पैठणी आहे. हा,
मुळीच नव्हतं रे काना. मुळीच नव्हतं.
बया बया बया, तो कानाच घर सोडून जायचं ह्यांचा आवाज ऐकून. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या.
मोठ्यानं मोठ्यानं.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
हा,
मुळीच नव्हतं रे. मुळीच नव्हतं रे काना.
बर.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. मुळीच नव्हतं रे का. मुळीच नव्हतं रे काना. मुळीच नव्हतं रे काना.
ए,
मुळीच नव्हतं तुझ्यासाठी आल.
काय बिचारीचा आवाज आहे. हा हा वहिनी बोला. हा, पहिल्यापासून, मुळीच पासून. हा,
मुळीच नव्हतं रे काना.
भाकरवाड माय, तुझ्या लाडाच्या छबुला झुब घे.
मुळीच नव्हतं रे काना. मुळीच नव्हतं. मुळीच नव्हतं. मुळीच नव्हतं रे. कोणीच नव्हतं मुळी.
ओके. तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार. मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आले वनात काना तुझ्यासाठी. काय करावं ह्यांना हो? ह्या बिचारीला समजना गेलं नेमकं डान्स कुठं करावा आणि चान्स कुठं घ्यावा. यांनी एक छान केलं आणि यांनी एक छान केलं, त्याचबरोबर यांना यांना पण केलं. बाकीचं प्लीज खाली बसून घ्या, लगेच लगेच बलून्स वाटा, आता ऍक्टिव्ह राहा, बसा खाली, तुम्ही लगेच पुढच्या खेळात आहे, बसा पटकन. हे बोलाय
खुश वाटलं आमच्या.
कधी आयुष्यात असं संधी मिळाली का हो आजपर्यंत?
नाही नाही.
कुणामुळे संधी मिळाली आजची?
अण्णांमुळे.
यस, मग नानांना सुद्धा संधी द्यायची तुमची जबाबदारी आहे.
आमची हो एकच नंबर जबाबदारी राहील.
एकच नंबर. नानांना काय काय करायची जबाबदारी आहे तुमची?
आमदार करायची.
येस, बस फिट बसला कार्यक्रम माऊली. नानांना आमदार करायची जबाबदारी तुम्ही खांद्यावरती घ्यायची आहे. त्या दोन्ही माऊलींना भेटवस्तू द्या लगेच. चला वहिनी पुढे. काय करतात तुमचे मिस्टर? मला काय करतात?
मिस्टर वारले आहेत माझे.
मग तुम्ही घरी कोण असतं?
मुलं आहेत दोन.
मग घरने येताना वाटलं होतं का आज एवढ्या जवळपास चार पाच हजार महिला पहिली पैठणी तुम्हाला मिळेल आज?
हो.
वाटलं होतं का तुम्हाला?
नाही.
भारी डान्स केला हो बिचारीनं. काय का असे ना, काय एकदा पुन्हा एकदा करायचं का? हा, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले बनात रे काना रे, तुझ्यासाठी आले बनात काना, तुझ्यासाठी आले बनात. क्या बात आहे. नानांचा जर आमदार नाना झाले तर या भागाचा खरंच विकास होईल आणि महिला भगिनींना व्यासपीठ मिळेल. त्यासाठी खऱ्या अर्थानं नानांचे आभार मानतो. तुम्ही तिघेही बसू शकता. चला, तुम्हाला फुगे दिले सगळ्यांना. मोठे.